भाजप महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस म्हणताय.
भाजप पंचेचाळीस प्लस, भाजप बारा प्लस झालं तर पेन लावा परत माझ्या बरोबर बारा प्लस.
हं. इथल्या भागाचा विचार केला तर अ, खासदार सुजय विखे हे तुमचे होते, गेली पाच वर्ष झालं त्यांनी या भागात विकास केलाय का?
निष्क्रिय खासदार.
चला, विखे की लंके?
लंके लंके.
लंके काय विषय?
मग मोदीचं कुठे बी जाहिरातीवर जाहिरातीवर फोटो आहे काय नाही, मशानभूमी त्याचा फोटो करण्यात लावलं नाही ना. माझा एक मुद्दा, त्याचा फोटो जाहिराती कुठे बी जाहिरात लावलं का कागदावर हायचं, बिथाडावर हायचं, सगळीकडे हायचं.
पेट्रोल पंप
मग तर मोदीची जाहिरात मशानभूमीत लावायला पाहिजे ना.
तेवढीच राहिले वाटतं.
तेवढंच राहिलं वाटतं.
अजित पवाराचं काय झालं?
हा.
अजित पवाराचं काय झालं?
हम्म.
तो सत्तर हजार कोटीचा घोटाळा तो मशीन मध्ये घातलाय, तो शापच झाला ना.
हा. हा. विखेंनी साखर वाटली.
कुणी घेतली? आम्ही नाही घेतली.
हा?
आम्ही नाही घेतली.
लोकांना मिळाली, तुम्हाला नाही मिळाली?
आम्ही घेतलीच नाही, आली तरी बी घेणार नाही आणि आम्ही काहीच करणार नाही.
यंदा.
विखेंनी जी साखर दिली का, डीचा माल असतो का जी खपत नाही कुठंच बाजारात, ते या मतदारसंघात आणून वाटलाय आणि तुम्ही सांगता साखर ती साखर दिली.
हा. साखर अजून काय दिले बरं?
काय दिले? डाळ दिली तसली फुसकी.
पुढच्या काळात हे डॉक्टर असून ह्यांनी काय केलं?
लंके साहेबांचं त्या ठिकाणी विजय होणार आहे.
लंके साहेब.
शीतल लंकेमध्ये जवळजवळ तीन चार लाखांनी निवडून येईल. विखेचा विषय सुद्धा घेऊ नका काही.
पण एक आहे, विखेंची यंत्रणा त्या ठिकाणी लंकेंनी फेल केली.
फेल केली.
हो.
अहो, शनी पाच वर्षात तोंड सगळं बघितलं नाही गावाचं.
हम्म.
बा आला अख्ख्या नगर जिल्ह्यात लंके येणार आहे.
हा. लंकेच.
लंके शंभर टक्के मी सांगतो.
एखादी दादा झिरो आणि निघा. हा.
अजितदादांनी राष्ट्रवादी शरद पवारांची अर्धी घेऊन गेले.
अहो, त्याच्या बोकांनी कर्ज होतं, त्याच्यामुळे ते गेला निष्ठून शनी आणि दिलं पवाराला सोडून.
हा. ईडी ईडी बाई, ईडी.
आणि ईडी लावली माग, मग ईडी माग लावली बिहानी गेला तो.
हा. हा.
ह्यावेळेस सर्वसामान्य मा चांगला माणूस निलेश लंके साहेबच आहे.
हा.
त्यामुळे तो तरीच चालणार, तो तरीच चालणार. दुधाला भाव नाही. महाविकास आघाडीच्या काळात पहिल्या अडीच वर्षात अडीच अडतीस रुपये भाव होता, आता तो पंचवीस रुपये झाला.
हा.
त्याच्यामुळे सर्वसामान्य लोक, शेतकरी सगळा नाराज झालाय.
हा.
पाच वर्षातून एक दिवस काल आले फक्त. लोकांनाच माहित नाही नेमकं कोण उभा राहिले तिथं, का आले नाही बा?
हम्म.
पाच वर्ष आम्ही निवडून दिले, त्या माणसाने इथं डोकून तरी बघायला पाहिजे ना.
बरोबर.
शेतकऱ्याची परिस्थिती, कांदा चालला पाच रुपये आणि दूध चाललंय वीस रुपये आणि पाण्याची बाटली बावीस रुपये. हे काय करायचं?
लंके विरुद्ध विखे, तुमचा कौल पुन्हा?
लंकेला.
लंके.
लंके.
लंके सत्तर टक्के लंके लिमगावमध्ये. हा, लिमगावमध्ये सत्तर टक्के मतदान होणार.
विखे तुमचे खासदार होते पाच वर्ष?
होते ना, आलेच नाही तिकडे. त्यांना साधं निमगाव डाकू सुद्धा गाव माहित नाही. काल रात्री गांगर्डे लिमगाव म्हणले ह्या गावाला.
गंगाशी.
हा, ह्या गावाला गांगर्डे लिमगाव म्हणले लंकेला.
मला बघितलं हा महामार्ग म्हणतात विखेंनी मंजूर करून आणला आणि तो केला असं म्हणतात.
आता ते खासदार आहेत, ते संसदेत आहेत, ते त्यामुळे त्यांची ती त्या लेवलचे काम आहे, संसद नॅशनलचं काम आहे ते.
हम्म. हम्म.
हे खरीप अं, यांचं आपलं गडकरी साहेबांचं ते का- खातं येते, परंतु ह्या कामासाठी रोहित पवारांनी गडकरी साहेबांची भेट घेऊन हे काम लवकरात लवकर करून घ्यायचं काम केलं.
हा. तुमचा कौल कोणाला, विखे की लंके?
लंके लंके.
लंके.
हो.
नमस्कार.
ते सगळे मोदी साहेबाला मतदान द्या, मोदी साहेबाला मतदान द्या म्हणतात.
हम्म.
मग हे कशाला उभं राहिले तर विनाकारण मोदीलाच मतदान केल्याला चालेल की एकट्यालाच मग.
ते मोदी म्हणते बुवा चारशे पार, ते काय विषय?
हा, मग मोदीचं कुठे बी जाहिरातीवर जाहिरातीवर फोटो आहे काय नाही, मशानभूमी त्याचा फोटो करण्यात लावलं.
<laughs>
नाही ना, माझा एक मुद्दा, त्याचा फोटो जाहिराती कुठे बी जाहिरात लावलं का कागदावर आहे, बिथाडावर आहे, सगळीकडे आहे.
पेट्रोल पंपावर आहे हा,
मग तर मोदीची जाहिरात मशानभूमीत लावायला पाहिजे ना, तेवढंच राहिलं वाटतं.
तेवढीच राहिले वाटते. <laughs> लंके विरुद्ध विखे अशी थेट लढत आहे, काय होईल?
हा, ही तर लंकेमध्ये जवळजवळ तीन चार लाखांनी निवडून येईल. विखेचा विषय सुद्धा घेऊ नका काही.
हम्म.
दहा वर्षात फक्त काल आला तो गावात आणि त्यांनी काय बोलला बी नाही, म्हणला बाकी
विखेंनी साखर वाटली, विखेंनी साखर वाटली
कुणी घेतली? आम्ही नाही घेतली, आम्ही नाही घेतली, आम्ही घेतलीच नाही.
हा, लोकांना मिळाली, तुम्हाला नाही मिळाली वाटत.
आली तरी बी घेणार नाही आणि आम्ही काहीच करणार नाही त्यांना. हा, आम्ही घेणार.
हा
साखर सांगतो मी तुम्हाला, सांगा इकडे घ्या.
हा, मग
साखर कशी पुढे ना ती शूटिंग काढते.
हा यंदा हम्म.
विखेंनी जी साखर दिली का, डीचा माल असतो का जी खपत नाही कुठंच बाजारात, ते या मतदारसंघात आणून वाटलाय.
हा
आणि तुम्ही सांगता साखर ती साखर दिली, काय दिली?
साख साखर अजून काय दिले बरं?
डाळ दिली तसली फुसकी.
लाईनीत होतात का तुम्ही?
कोण आम्ही घेतली ना, आम्हाला काय करायचं साखर?
लाईनीत? हा.
वीस रुपये किलो साखर इथं आणून द्यायची, काय करायचं आम्हाला साखर घ्यायची? हा.
साखर वाटल्यावर जनतेचे प्रश्न सुटतात का?
<laughs>
शी मला म्हणायचे ना, जनतेचे प्रश्न साखर वाटल्या सुटतात का?
बरोबर. हम्म. विखेंनी गेल्या पाच वर्षात एकही फोन घेतला नाही असं लोक म्हणतात, खरं आहे का?
खरंच आहे, खोटं नाहीच ना, काहीच खोटं नाही.
हा
त्या लंकेने जसं चार लाखाहून अधिक माणसांना जवळजवळ त्यांनी योगदान दिले हा कोविडच्या काळात.
हा हा.
हे डॉक्टर असून ह्यांनी काय केलं?
तरुण आहेत, युवक आहेत.
हा.
हम्म.
देशाची परिस्थिती अशी आहे की देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे.
हम्म. बरोबर.
ज्यांच्या हातात आपण देश देणार आहे ते देशाचा विकास करणार आहेत.
हा.
इंडिया आघाडीचा चेहरा ठरलाय नरेंद्र मोदी, इंडिया आघाडीचा चेहरा ठरलेला नाही.
हम्म.
आणि इथला स्थानिकचा विचार केला तर नगर दक्षिणची लोकसभेची निवडणूक आहे.
हम्म.
विखे हे तुमचे पाच वर्ष खासदार होते, पुन्हा निवडणूक लागली, विखे विरुद्ध लंके अशी लढत आहे, काय परिस्थिती राहील?
हम्म. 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 विखे विरुद्ध लंके अशा परिस्थितीत या ठिकाणी जो कार्यकर्ता कामाचा आहे त्या ठिकाणी जो काम करणार आहे आणि सर्वसामान्य कुटुंबाचे सर्वसामान्य कुटुंबाची नाळ असणाऱ्या सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालणाऱ्या लंके साहेबांचं त्या ठिकाणी विजय होणार आहे.
हम्म. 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 लंके साहेब, विखेंनी पाच वर्ष काय काम केले?
हो. विखेंनी पाच वर्ष कामं केली पी एन ला सांगून.
हम्म. बर.
विखे कुठं गाव कुठल्या गावात नाहीत, कुठल्या समाजाच्या कार्यक्रमात नाहीत.
हा. हा.
आणि पीए सगळी संस्कृती आता फक्त काय केलं, ह्यो पीए तिकडं टाकला, तो पीए इकडं टाकला.
हा. हा.
पीएन ला दहा दहा फोन केले, एक एक नंबर पीएन ला फोन करून एक नंबर जर केंद्रीय मंत्र्याचा मागितला तर पीए फोन सुद्धा उचलत नव्हते. विखेंनी निलेश लंके नावाचा उमेदवार जर कामोठ्याचा आहे, त्याचं नाव निलेश साहेबराव लंके असं काहीतरी आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण त्या ठिकाणी त्या त्या बिचाऱ्याने माघार घेतली, मग ती यंत्रणा फेल गेली.
हम्म. हम्म. हम्म.
का लंकेंची सिस्टम जोरात चालली हे काही कळलं नाही.
हम्म.
पण एक आहे, विखेंची यंत्रणा त्या ठिकाणी लंकेंनी फेल केली.
फेल केली.
हो.
मोदी परत पंतप्रधान होईल का दुसरा कोण?
मोदींचा चेहरा म्हणून त्या ठिकाणी आतापर्यंत पहिल्यांदा भाजपने एक भीती दाखवली, हिंदूच्या नावावर मतं गोळा केली, पाच वर्ष दहा वर्ष सत्ता भोगली.
हा. हम्म. हम्म.
आता मो राम मंदिराच्या नावावरती दुकान मांडलं.
हम्म.
आता ह्या भाजपवाल्यांच्या उमेदवारांना कुठंच काय बोलायला हे नाही, कारण ह्यांनी दरवेळेस माझं गोंगड कुठं कुठं घेऊन जायचं. आता मोदीच्या नावावर हे ते मतं मागायला लागले. मग मोदीचा जर चेहरा असेल, मग मोदीचा चेहरा विकासात्मक दृष्ट्या कुठल्या मार्गावर आहे? जर तुम्ही त्या ठिकाणी सांगता काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं, तुमच्या जन्माच्या अगोदर काँग्रेसने संविधान देशाला दिलं. तुम्ही चौथीत पाचवीत असताना किंवा तुम्ही शाळेत बालवाडीत जायच्या अगोदर त्या ठिकाणी का कारखान्यांची निर्मिती काँग्रेसने केली आणि तुम्ही म्हणता काँग्रेसने काय.
भाजप महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस म्हणताय.
भाजप पंचेचाळीस प्लस, भाजप बारा प्लस झालं तर पेन लावा परत माझ्याबरोबर. बारा प्लस किती? बस एकनाथ शिंदे आली तर एखादी दादा हिरो आणि निघा.
शरद पवार हिरो.
या तुमचं जरा वैभव माळकरी दिसताय तुम्ही.
हा.
काय नाव काय तुमचं?
प्रल्हाद जाधव.
निवडणूक लागली माहिती आहे तुम्हाला? निवडणूक लागली माहिती आहे का?
हा, माहिती आहे.
मतदान कार्ड आहे ना?
आहे ना.
काय इथले उमेदवार कोण आहेत उभा?
हे लंके.
अजून?
ते
बाबा तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला असंच दिसतंय लंके लिहिलेलं.
हा, लंकेचे शंभर टक्के.
हा? का बरं लंके?
अहो शनी पाच वर्षात तोंड सगळं बघितलं नाही गावाचं.
हम्म.
बा आला निवडून तर पाच वर्षात गावात आलाच नाही.
हा. तुम्हीच निवडून दिले.
गावात काय चाललंय? अहो सगळ्यांनी दिलं निवडून तर सगळीकडे ते चालले आता.
हा सगळे म्हणजे तुम्ही सगळे दिले ना?
हो. सगळीकडे अख्ख्या नगर जिल्ह्यात लंके येणार आहे.
हा. हा. लंकेच
लंके शंभर टक्के मी सांगतो खात्रीने.
हा. अजितदादांनी राष्ट्रवादी शरद पवारांची अर्धी घेऊन गेले.
अहो त्याच्या बोकांनी कर्ज होत, त्याच्यामुळे ते गेला निष्ठून आणि दिलं पवाराला सोडून.
हा. हा. ईडी ईडी बाई, ईडी.
आणि ईडी लावली माग.
हा.
मग ईडी माग लावली बिहानी गेला तो.
हा.
त्याचा काय विचार करायचा?
बाकी काहीच नाही.
बाकी काय मग हे कशाला बघतो इकडे?
हा.
आपल्याला फक्त कोणी साथ दिली बाबा भाजपने, मग चला त्याच्याकडे.
हा. हा. हा.
पण आता निवडून आले बोकांनी बसून भाजप त्याच्या.
हा.
हा बघा तुम्ही कसं काय होतंय.